रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला बहात्तरावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. चंपली चंचळ चंपली चंपळ निश्चळी निश्चळ वाजवी खळाळ उदकासी, सोपे वर्म परी मन नाही हाती, हा हा भूतचित्ती भ्रमगाढा, रविबिंब नाही तुटत उदका, छायेची ते का न धरी सरी धरू, तुका म्हणे भय धरले रज्जूसाठी, नाही सात पोटी कळले तो. खूप सुंदर अभंग आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगाचा पहिल्या सरळ अर्थ सांगतो, मग त्याचं निरूपण तुम्हाला समजून सांगतो की पाणी हे सपाट जागेवर स्थिर असतं, नाही का? आपण भांड्यात पाणी ठेवलं किंवा एखाद्या हौदात पाणी ठेवलं तर ते स्थिर असतं. पण खाच खळगे उतार या जागेवर जर पाणी आपण टाकलं तर ते चंचल असतं, ते लगेच वाहायला सुरुवात होते. खडकाळ आणि उतार भाग असेल तर त्या पाण्याला खळखळ असा आवाजसुद्धा येतो. म्हणून चंपली चंपळ निश्चळी निश्चळ वाजवी खळाळ उदकास असं त्याचं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. परमार्थ प्राप्तीचे साधन सोपे आहे, पण जीवाच्या हातात त्याचे मन नसून ते दृढ भ्रमाने ग्रस्त झालेले आहे. सूर्याचे बिंब हे पाण्याच्या वेग वेग वेगाने वेगळे होत नाही. पाण्यात जी छाया दिसते ती तुम्ही खऱ्या बिंबाप्रमाणे समजू नका. तुकाराम महाराज शेवटी सांगतात ते की दोरी न कळल्यामुळं जसं सर्प भास होतो, जे एखादी दोरी प पडलेली असेल जमिनीवर आणि अंधारामध्ये आपल्याला वाटतं तो साप आहे, नाही का? तर सर्प भास होऊन जसं दोरीचंच भय आपल्या मनामध्ये येतं, तसं आपल्याला त्या चांगल्या गोष्टीचं सुद्धा, जे गोष्ट दिसत नाही, चा पापकर्म आहे त्याचं सुद्धा भय वाटेन असं होतं, किंवा जे वा चांगलं आहे त्याचं भय वाटायला लागतं. पण निरूपणाकडे पाहूया. परमेश्वराच्या भक्तीत मन ओढ घेत नाही, ही मन सदैव सैरभैर पळत, ही प्रत्येकाची प्राथमिक तक्रार आहे. की आपण जेव्हा लोकांना सांगतो तुम्ही ध्यान करा, जप करा, तर लोकांचं मन लागत नाही हो, नाही का? मन चंचल होतं. मी जपमाळ करायला घेतलं मन कुठंतरी भरकटतं. ध्यानात तुम्ही म्हणता बसा पाच मिनटं तरी बसा, दोन मिनटात सुद्धा मन कुठंतरी जुन्या गोष्टी आठवतं, कुठंतरी नवीन गोष्टीत आठवतं, ध्यान लागतच. तर याच्यात काही माणसाची चूक आहे असं नाही, कोणालाही माणसाला सुरुवातीला हा त्रास होतोच. पण मानवी मनच कसं आहे की मुळात चंचल आहे, त्याच्यामध्ये तुमचा दोष आहे असं अजिबात नाही. हे चंचल मन क्षणभरामध्ये विश्व फिरून येत. तर आपण जर ध्यानस्थ बसलं, देवाचं नामस्मरण सुरू केलं, तर आपल्याला कुठलं तरी जुनी पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आठवते. मध्येच कुठंतरी लांब हजार किलोमीटरवर असणाऱ्या मित्राचा प्रसंग आपल्याला आठवतो. म्हणजे मन इतकं चंचल असतं, कुठंही जाऊन येतं, नाही का? तुकाराम महाराज या अभंगातून नेमकं हे वर्म आपल्याला समजून सांगतात. मन चंचल आहे, नाही का? कसं चंचल आहे? तर पाणी जसं सपाट जागेवर अथवा भांड्यात स्थिर राहते, पण तेच पाणी जर खडकाळ जागेवर किंवा उतार असलेल्या जागी चंचल होते आणि खळखळ आवाज करत राहते. मानवी मनही तसंच परमेश्वराच्या चरणी जर स्थिर केलं नाही ते चंचल होऊन कुठे भरकटत राहत. ते पाणी जसं हौदात स्थिर करतो, भांड्यात स्थिर करतो, तसं पहिलं मन काय केलं पाहिजे? स्थिर करण्याची आपल्याला विद्या प्राप्त झाली पाहिजे. ध्यानधारणा करायची, जप मा करायचं तर काय करायचं? पहिलं मन स्थिर करायला शिकलं पाहिजे. मन स्थिर केलं नाही तर ते कुठे भरकटत जातच, नाही का? शरीराच्या व्यापावर व्यापार जे आहे मनावर अवलंबून असतात, नाही का? आपल्याला गोड खाऊ वाटलं की आपले पाय वळतात, आपण किचनमध्ये जाऊन पाहतो काही गोड खाता येतं का, साखर गूळ काही घरामध्ये गोड आहे का, लाडू बिडू पाहतो, नाही का? आपल्याला असं वाटलं डोळ्यांना पाहावंसं वाटतं काहीतरी, चला आपण जातो टी व्ही लावतो, पाहायला सुरुवात करतो. कानांना असं वाटलं संगीत ऐका की आपण हातपाय हलवतो, रेडिओ लावतो, टी व्ही लावतो, संगीत ऐकायला सुरुवात करतो. मग पहिलं काय तर मनामध्ये विचार येतात आणि इंद्रियाचे जे विचार आहे ते मनात आले की आपण तशी कृती करायला लागतो. म्हणून चांगलं वाईट कृत्य कोण करतं तर मनामध्ये आल्यावर त्या गोष्टी घडतात. म्हणून चांगल्या वाईट कृतीला शरीर जबाबदार नाही तर मन जबाबदार आहे. कोणताही व्यवहार हा मनामध्ये विचार आल्याशिवाय होत नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात ते, आवडे ते वृत्ती किरीटी, आधी मनोनीच उठी, मग ते वाचा दिठी करासी ये. वाचुनी मनची नाही ते वाचेशी उमटेल काही, वा बीजे विन भुई अंकुर असे. मनामध्ये विचार आला तर तो घडतो कृती, नाही ते घडत नाही, नाही का? जर मना वाचेसे उमटील काय, वाचून मनीचे नाही, मनामध्ये काही नसेल तर ते मुखातून बाहेर पडणारच नाही, नाही का? म्हणून जे मुखातून बाहेर पडतं ते आधी मनात विचार आलेले असतात. <clears throat> योग वसिष्ठामध्ये सुद्धा वसिष्ठ मुनी प्रभू रामचंद्राचे गुरु प्रभू रामचंद्राला सांगतात ते, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः, बंधाय विषयासक्तम मुक्ते निर्विषय मनः.
जे मन हे मनुष्याच्या बंधनाला किंवा मोक्षाला कारणीभूत असतो. मन जर विषयासक्त असेल, म्हणजे एखादी गोष्ट पाहिजेच मला, नाही का, तर मन तिकडं धाव घ्यायला लागतं, तर त्याच्यामुळे तो बंधनात अडकतो. आणि निर्विषय असेल म्हणजे मनात कोणतीच भावना विषय नसतील तर तो मोक्षाला कारणीभूत होतो. म्हणून आता आपल्याला परमेश्वराचं जप ध्यान कराय जप करायचा, ध्यान करायचं, तर मन निर्विषय झालं पाहिजे. म्हणजे कुठल्याही गोष्टीची मनामध्ये अपेक्षा ठेवतात. जेवायचं तर आपल्याला भूक लागलेली आहे आणि जप करायला बसला तर तुमचं जप होणार नाही, नाही का. बायको तिकडं काहीतरी गुलाबजांबू बनवते, लाडू बनवते, तुम्ही जप करायला बसला तर तुम्हाला वाटतं आता कधी लाडू करते मी खातो, तर जपामध्ये लक्ष लागणार नाही. मग त्या वासना आपल्या पहिल्या बंद झाल्या. म्हणजे लाडू करते नाही तर अजून जिलबी करू दे, मला त्याच्याशी काही घेणं. असं मन जेव्हा स्थिर होईल तेव्हा तुमचं ध्यानधारणा किंवा मनातलं जप धारणा जी आहे ती सपस सफल होते. तुकाराम महाराज सांगतात ते मन ताब्यात नसल्याने मायेचा भ्रम मनावर ठसतो, नाही का, मन परमेश्वरापासून दूर जातं. उदाहरण देताना त्याने पाण्यात पडलेल्या सूर्याच्या प्रतिबिंबाचं उदाहरण दिलेलं आहे. ते काय सांगतात की पाण्यात पडलेलं प्रतिबिंब खरं मानू नका. पाणी हललं की सूर्यबिंब हलताना दिसतं, मग ते सूर्य हलतोय का? नाही, पण आपल्याला तसा भ्रम होतो. अंधारामध्ये जसं एखाद्या दोरीलाच आपण साप समजतो आणि घाबरल्यासारखं होतं, तसं मनाला भ्रम झाला की तोच खरा आपल्याला वाटू लागतो. आजूबाजूचे जग, विषय सुख हेच खरं वाटायला लागतात आणि मन तिकडेच ओढ घेऊन लागतं. अशा या अत्यंत प्रबळ आणि शक्तिमान मनाला ताब्यात ठेवणं, परमेश्वर चरणी स्थिर करणं हे केवळ परमेश्वराच्या नामस्मरणाने शक्य आहे. आता मन स्थिर करायचं तर काय, ते नामस्मरण. सुरुवातीला मन चंचल होऊ द्या, हळूहळू हळू त्याच्या स्थिरता यायला लागते. कोणती गोष्ट करायला लागले की एकदम काही कोणती गोष्ट जमत नाही. सायकल शिकायला लागले की बसलं आणि लगेच पायडल मारायला सुरू असं होत नाही. पडणार, झडणार, पायाला लागणार, नाही का. अशा गोष्टी का स्कूटर शिकायला लागलो, कुठंतरी जाऊन आदळणार, दोन तीन वेळा गाडी बंद पडणार, मग हळूहळू आपल्याला ती स्कूटर हाताळता यायला सुरुवात होते. कोणती गोष्ट आपण नवीन शिकायला लागलो की त्याच्यामध्ये अडथळे येणं हा स्वाभाविक आहे. त्याच्यामुळं असं वाईट वाटण्याचं काही कारण नाही. म्हणून आपण कसं आहे की मन स्वच्छ ठेवण्यात असे कपडे घालतो, सुंदर नटतो, पावडर लावतो, स्नो लावतो, पण मनही सुंदर झालं पाहिजे, म्हणजे चांगले विचार मनात आले पाहिजे, तर त्याच्यासाठी काही करणं गरजेचं आहे.
संत कबीर हे त्यांच्या एका दोह्यामध्ये सांगतात, नहाये धोये क्या भया मन का मैला न जाय. तुम्ही न्हायले धुले, साबण लावला, पावडर लावली म्हणून मन स्वच्छ झालं का? मनातला मळ गेला का? नाही. मीन सदा जलमे रहे, मीन म्हणजे मासा, मासा नेहमी जलमे रहे धोये वासन जाय. मासा तर नेहमी पाण्यातच राहतो, म्हणजे किती स्वच्छ राहायला पाहिजे, पण तो आ बाहेर काढला तर त्याचा वास काही केलं जात नाही. गंगेमधले मासा जरी बाहेर काढला तरी त्याचा वास जातच ना. म्हणजे तुम्ही फक्त गंगे स्नान केलं किंवा रोज आंघोळ करून पावडर बिवडर लावली म्हणजे तुमचं मनातली घाण गेली असं होत नाही. मनातली घाण झालं पाहिजे. म्हणून साधारण आंघोळीला महत्त्व नाही. मासा तर पाण्यातच राहतो, पण धुतला तरी घाणेरडा वास जात नाही. तसं मनातील घाण दोष गेल्याशिवाय तुमचं शरीरही शुद्ध होत नाही. मग त्यासाठी एकच उपाय आहे, म्हणजे मनाला परमेश्वराकडं वळवणं. हळूहळू अभ्यासाने हे शक्य होतं, नाही का? ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, ते पैरी वैराग्याची आधारे जरी लाविले अभ्यासाची मोहरे तरी केतुलून एक अवसरे स्थिरावेल. म्हणजे काय की हळूहळू अभ्यासात कोणतीही गोष्ट घडते. अभ्यासाने विषय पसतं, अभ्यासाने जंगली प्राणीसुद्धा माणसाळतात आणि अभ्यासाने मनही हळूहळू स्थिर व्हायला सुरुवात होते. म्हणून प्रत्येकाने असं वाईट वाटायचं कारण आहे माझं मन स्थिर होत नाही, परत चालू ठेवा, हळूहळू तरी यश तुम्हाला मिळेल. म्हणून आपल्या मनाला, चंचल मनाला स्थिर करण्यासाठी <clears throat> आपल्याला काय करायचं आहे तर भगवंताकडं मन वळवायचं. म्हणजे संगता लोकांच्या संगतीत राहायचं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहिलं आपल्याला पापकर्मापासून मुक्ती मिळते, मनामध्ये चांगले विचार यायला. तुम्ही गोष्ट पहा की टी व्हीवर एखादी खून खराबा झाली सिरियल फार तुमच्या रात्री स्वप्नात तेच. तुम्ही भगवान श्रीकृष्ण सिरियल पहा, तुमच्या मनामध्ये त्याच गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही जे पाहाल, जे ऐकाल तेच मनामध्ये उतरतं. मग आपण पाहताना, ऐकताना, बोलताना चांगल्याच गोष्टी जर केल्या तर आपल्याला आपापच मन आपलं भगवंताकडे स्थिर व्हायला लागतं. मनामध्ये कोणत्या गोष्टी येतात? जे पाहतो त्याच गोष्टी येतात ना. मन, डोळे जे पाहतात तेच गोष्टी मनामध्ये येतात. कान जे ऐकतात त्याच गोष्टी येतात. आता कानाने ऐकलं पिक्चर खूप चांगला लागलेला आहे तर आपल्याला ती पाहायची इच्छा होत.
नाही का? कानाने ऐकलं की लाडू जे आहेत, मोतीचूर लाडू खूपच छान केलेले आहे, तर आपल्याला खाण्याची इच्छा तयार व्हायला लागते. पण जेव्हा या गोष्टीपासून आपण दूर राहू तेव्हा मन आपोआप स्थिर व्हायला सुरुवात होते आणि मग सर्व विकार दूर होतात. नामस्मरणाने तन्मयता, एकाग्रता वाढते आणि शेवटी परमेश्वराची अनुभूती आपल्याला यायला लागते. आज आपण इथं थांबूया. प्रत्येकाने नामजप करण्याचा प्रयत्न करावा. हळूहळू तुम्हाला त्याच्यामध्ये भगवंताची अनुभूती यायला सुरुवात होईल. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.